पण सर्व पत्रकार बंधू कांचन पार्वती नेत्रालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने होणाऱ्या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित झालेले आहे. त्यामध्ये उपस्थित असलेले सर्व माझे पत्रकार बंधू यांचं मी प्रथमतः आमच्या कांचन पार्वती नेत्रालयाच्या वतीने, महावीर हॉस्पिटलच्या वतीने आणि पार्वती नेत्रालयाच्या वतीने तुमचं सहर्ष स्वागत करतो. मागील वीस वर्षापासून महावीर हॉस्पिटल हे ग्रामीण भागामध्ये ॲक्सिडेंट इमर्जन्सी या माध्यमातून काम करत आहे. लोकांच्या आग्रहाखास्ती आपण महावीर हॉस्पिटलच्या एक नवीन शाखा म्हणून आम्ही कांचन पार्वती नेत्रालय डोळ्यांचे अत्याधुनिक हॉस्पिटल याचं आपण नियोजन करत आहोत आणि त्याचं उद्घाटन आपण करत आहोत येत्या विजयादशमीच्या मुहूर्तावर. त्यामध्ये या पूर्ण ह्याच्यामध्ये ह्या नवीन रुग्णालयामध्ये माझ्यासोबत काम करणारे डॉक्टर अशोक दाते सर आहे. अशोक दाते सरांचा मागील वीस वर्षापासून अनुभव आहे, जसा माझा महावीर हॉस्पिटलच्या माध्यमातून आहे. तर आम्ही सरांनी पण आतापर्यंत बरेचसे पेशंट्स त्यांच्या माध्यमातून ते त्यांच्या विषयामध्ये बोललेच. करोनाच्या काम काळामध्ये जीवाचं रान करून आपण हजारो लोकांना वाचवण्याचं काम ज्या पद्धतीने केलेलं आहे. ॲक्सिडेंटमध्ये लाखो लोकांचे जीव वाचवण्याचं काम करतोय. पैसे असेल नसेल, पैशा पैशाची गरज म्हणजे पैसे नसतानाही आपण मोठमोठ्या शस्त्रक्रिया, मेंदूचे ऑपरेशन्स असेल, गुडघ्याचे ऑपरेशन असेल, त्याचबरोबर छातीचे विविध प्रकारचे ऑपरेशन असेल, हे सर्व ऑपरेशन आपण इथं अडचणीच्या लोकांना मोफतमध्ये करण्यात आलेले आहे. त्याच पद्धतीने आता ज्या जी आपण नवीन जे कांचन पार्वती नेत्रालय डोळ्याचे अत्याधुनिक हॉस्पिटल आहे, या हॉस्पिटलचं आपण जेव्हा उद्घाटन करणार आहोत त्याच्यामध्ये विशेषतः आम्ही ज्या पद्धतीने या रुग्णालय आहे लॉन्च करणार आहोत त्यामध्ये प्रथमतः आपण शंभर ऑपरेशन हे अत्यंत अल्प दरात म्हणजे सात हजार नऊशे नव्याण्णव या रुपयामध्ये काचबिंदूचे त्याचबरोबर मोतीबिंदूचे आपण ऑपरेशन करणार आहोत. या पूर्ण ऑपरेशन्समध्ये प्रायव्हेट पद्धतीने करत असताना ज्यांच्या नोंदणी त्यांचे नोंदणी शुल्क पाचशे रुपये ठेवून आपण पहिल्या शंभर लोकांची आपण नोंदणी करणार आहोत. या शंभर लोकांच्या नोंदणीमध्ये त्यांचा एक टोकन दिलं जाईल आणि त्या टोकनच्या माध्यमातून पहिल्या वीस एकवीस लोकांना आपण त्यांचे मोफत शस्त्रक्रिया करणार आहोत. म्हणजे शंभर आठ हजार सात हजार नऊशे नव्याण्णवमध्ये नोंदणी करणार. सात हजार नऊशे नव्याण्णवमध्ये नोंदणी केल्यानंतर त्याच्यातले एकवीस लोकांना आम्ही मोफत शस्त्रक्रिया करणार आहोत. आपल्या हॉस्पिटलमध्ये ज्या पद्धतीने विविध सेवा दिले जाणार आहे त्याविषयी डॉक्टर अशोक दाते सर तुमच्याशी बोलणारच आहात. ही संकल्पना आपल्या मनात का आली, तर जेव्हा आपण काम करत असतो तेव्हा बरेचसे लोक सरकारी माध्यमातून किंवा विविध औषध डोळ्यांच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून काहींना मोफत असेल, काहींना अल्पदरात असेल, त्या पद्धतीने ते विविध हॉस्पिटलला जाण्याचं काम करत असतात. पण जेव्हा अभ्यास केला तर त्याच्यामध्ये फेल्युअर रेट रेट जास्तीत जास्त आपल्याला बघण्यात आलेले आहे. म्हणजे ज्यांच्या शस्त्रक्रिया झाल्या त्यांच्यामध्ये पूर्णपणे शंभर टक्के त्यांच्यामध्ये रिझल्ट आलेले दिसलेले नाही आहे. आणि अशा काही लोकांनी आमच्याशी संपर्क साधला असता आमच्या घरातनं आमच्या सो जे ग्रामपंचायत सदस्य आहे अंजना मुथा यांनी पण आम्हाला कल्पना दिली होती की आपण डोळ्याच्या विभागामध्ये एक सर्वात चांगलं काम करू शकतो. तर त्या पद्धतीने आम्ही त्याचा विचार केला. म्हणजे मी जेव्हा वीस वर्ष अगोदर काम करत होतो तेव्हा कुठंतरी आपण डोळ्यांच्या विभागामध्ये सर्वात उत्कृष्ट काम करू शकतो ही जी आमच्यामध्ये डेअरिंग आहे त्या डेअरिंगच्या नुसार आणि जी इच्छा आहे त्या इच्छेच्या नुसार आम्ही ह्या संकल्पना केली आहे. तर डोळ्याच्या कोणत्याही प्रकारचे आजार आणि त्याच्या शस्त्रक्रिया त्याच्यामध्ये ए टू झेड शस्त्रक्रिया आपण आपल्या ह्या हॉस्पिटलच्या माध्यमातून, नवीन हॉस्पिटलच्या माध्यमातून आपली करणार आहोत. तरी मी आता पुढील काही विषय जे आहे ते मी अशोक दाते सरांना विनंती करतो की तुमच्यापर्यंत पोहोचवावं, कशा पद्धतीने आम्ही ऑपरेशन करणार आहोत, किती ऑपरेशन्स करणार आहोत, त्यांचा स्वतःचा अनुभव या विषयामध्ये कसा आहे त्याविषयी सरच बोलेल.
नमस्कार, मी डॉक्टर अशोक दाते. ऑप्थॅल्मॉलॉजी किंवा डोळ्याच्या विभागामध्ये माझा साधारण एक बारा ते तेरा वर्षांचा अनुभव आहे. बऱ्याच मोठ्या हॉस्पिटल्समध्ये मला कामाचा अनुभव आहे. मी खूप डॉक्टरांना सुद्धा शस्त्रक्रियेचं ट्रेनिंग दिलेलं आहे आणि इंडिव्हिज्युअली वैयक्तिकरित्या माझ्या साधारण वीस ते एकवीस हजार सर्जरीज मी यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या आहे. मागील ॲक्च्युली थोडक्यात फक्त सांगतो की जसं मा माणसाची जन्मभूमी आणि कर्मभूमी असते तसं माझा जन्म आणि माझी शाळा ही तळेगावमध्ये झालेली. इतर ठिकाणी प्रॅक्टिस केल्याच्या नंतर सुद्धा कुठेतरी माझ्या मनामध्ये असं होतं की आपण तळेगावला जाऊन पुन्हा काहीतरी सुरू करायला पाहिजे. तर एक तीन वर्षापूर्वी म्हणजे कोरोनाच्या आधी दोन हजार वीस साली आपण पार्वती नेत्रालय माझ्या आईच्या स्मरणार्थ तळेगावला आपण डोळ्याचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू केलं आणि अतिशय चांगला रिस्पॉन्स त्या हॉस्पिटलला मिळालेला आहे. त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून आणि इतर काही सेवाभावी संस्थांच्या माध्यमातून सुद्धा आपण काही नेत्र तपासणी शिबिरं, कॅम्प्स वगैरे घेऊन सक्सेसफुलरित्या ते कामं केले. तर सोबतच दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या पॅनलवर सुद्धा काम करण्याची मला संधी मिळाली. आणि हे सगळं करत असतानाच कुठेतरी असं होतं की आणखीन ग्रामीण, कारण माझ्याकडे तळेगावला येत असताना बऱ्याचशा मला असा अनुभव आला की ग्रामीण भाग हा अजूनही वंचित आहे खूप. म्हणजे इथे लोकांना सर्व्हिस मिळण्यासाठी ज्या पद्धतीने म्हणजे सरकारी, मला कोणाला नाव ठेवायचं नाही किंवा कोणाच्या कामावरती बोटे दाखवायचं नाही, मला फक्त हे म्हणायचं आहे की प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक राहणाऱ्या तिथे व्यक्तीला त्या याच्यापासून त्या सुविधेचा पूर्णपणे लाभ घेण्याचा जसं त्याचा एक मूलभूत अधिकार आहे, तसं एक डॉक्टर म्हणून तसं एक डॉक्टर म्हणून डेफिनेटली एक माझी एक ती नैतिक जबाबदारी आहे किंवा आमच्या सगळ्या डॉक्टरांची एक नैतिक जबाबदारी आहे की आम्ही कसं त्यांना हंड्रेड पर्सेंट सर्व्हिसेस डिलिव्हर करू शकतो. तर ही एक संकल्पना माझ्या डोक्यात होती. आणि योगायोग असा की आमचे मित्र डॉक्टर विकेश मुथा सर यांनी मला काही महिन्यांपूर्वी याविषयी आमची चर्चा झाली होती आणि त्याचा योग आला. तर मग आम्ही सुरू करताना मग असा विचार केला की जसं माझ्या मातोश्री पार्वती, पार्व कैलासवासी पार्वती विठ्ठल दाते आणि सरांच्या मातोश्री, तर असं दोघांच्या आईच्या स्मरणार्थ आणि माझ्या आईच्या स्मरणार्थ आणि यांचं कंबाईन नाव आपण कांचन पार्वती नेत्रालय अशा हिशोबाने आपण इथं सुरू करत आहोत. आणि इथे साधारण आपण रोज म्हणजे जे काही ओ पी डीज किंवा बाह्य रुग्ण विभाग आहे तो आपल्या एक दहा सध्या तरी आपण लोकांना हायर केलेला आहे, त्यांचे ट्रेनिंग चालू आहे आणि पूर्णपणे सगळ्या जे काही ट्रेन पर्सन आहेत, ट्रेन व्यक्ती आहेत, सहकारी आहेत, त्यांच्यासोबत राहून आपण या सगळ्या गोष्टी करणार आहोत. तसेच शस्त्रक्रियेसाठी ज्या काही आपल्याला आधुनिक पद्धतीच्या बिनटाक्याची, बिनभुलेची किंवा लेझर शस्त्रक्रिया जे म्हणतो आपण, फेको शस्त्रक्रिया म्हणतो, कारण आता काय झालेलं आहे प्रत्येक गोष्टीमध्ये ॲडव्हान्समेंट होत चाललेली आहे, तर त्या सगळ्या गोष्टी आपण इथे करणार आहोत हे मी आवर्जून तुम्हाला सांगतो. आणि ते सुद्धा की ज्या सर्जरीचा, ज्या ऑपरेशनचा साधारण एक लमसम जरी तुम्ही माहिती घेतली किंवा इतर ठिकाणी चौकशी केली, साधारण पंचवीस ते तीस हजार रुपये ज्या ऑपरेशनचा साधारण खर्च येतो ते ऑपरेशन आपण सुरुवातीला एक लोकांना फायदा त्याचा व्हावा आणि लोकांमध्ये सुद्धा ते एक एक भावना हे झाली पाहिजे की मला चांगलं हवं आहे, जे काय हवं आहे मला दोन पैसे मोजावे लागले तरी चालतील, माझ्या घराच्या जवळ आणि मला सुविधा चांगली हवी, अशा हिशोबाने आपण त्यांना सरांनी आता जसं सांगितलं त्या पद्धतीने सात हजार नऊशे नव्याण्णव आपण त्यांचे ऑपरेशन्स करणार आहोत. आणि याच्यामध्ये जे काही आपण म्हणजे मायक्रोस्कोप किंवा फेको मशीन जे आहे ते सगळे आपण परदेशी बनावटीचे इन्स्ट्रुमेंट्स आपण किंवा इक्विपमेंट्स आपण परचेस खरेदी केलेले आहे. आणि ह्या सगळ्याच्या एक सांगड घालून एक इथे चांगलं काम करण्याचा आमचा मानस आहे. आणि या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून कांचन पार्वती नेत्रालयाच्या वतीने, सरांच्या आणि माझ्या वतीने मी सगळ्यांना असं आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी त्याचा त्याला प्रतिसाद द्यावा, जास्तीत जास्त लोकांनी त्याचा फायदा घ्यावा आणि आम्हाला एक संधी द्यावी की तुमच्यापर्यंत चांगल्या चांगल्या सर्व्हिसेस, दर्जेदार सर्व्हिसेस आणि एक रिजनेबल याच्यामध्ये पोहोचवण्यासाठी आमचा प्रयत्न राहील. तर त्याला तुमचा पण तसा रिस्पॉन्स असावा अशी तुमच्या निमित्ताने मी लोकांना आवाहन करतो. आणि लवकरच आपण विजयादशमीच्या निमित्ताने त्याचं त्या शुभमुहूर्तावर त्याचं आपण सुरुवात करणार, विजयादशमीच्या दिवशी आपण हे करणार आहोत.
उद्घाटन किती तारखेला होणार आहे?
आणि ॲक्च्युली फंक्शनिंग व्हायला मे बी थोडासा एक दोन तीन दिवस लागतील, कारण याच्यामध्ये काही गोष्टीचं म्हणजे टेक्निकल इन्स्टॉलेशन्स, त्याचं प्रॉपर सगळं, जसं आता ऑपरेशन थिएटर असेल तर त्याच्या आपण स्वॅब कल्चर्स वगैरे पाठवत असतो, कारण त्या वस्तू बँगलोरवरून येत असतात, ट्रान्सपोर्टमध्ये येते, कुठे चेन्नई हैदराबादवरून येत असतात, ट्रान्सपोर्टमध्ये कुरिअरमध्ये त्याच्यात काही हे झालं आहे का, तर थिएटर सुरू करण्यापूर्वी त्या सगळ्या गोष्टींची शहानिशा करणं पण गरजेचं असतं. जसं नुसती तुमची गाडी एखाद्या ह्याच्यातनं शोरूमधनं आली की ती लगेच चालवलं नाही, त्याची टेस्ट किंवा जसं हे होतं तसं त्या गोष्टीला मे बी थोडासा वेळ लागेल. पण ओपीडी आणि बाह्यरुग्ण विभाग आपण दसऱ्याच्या ह्याच्यावरती त्याचं हे करत आहोत.
टायमिंग काय असेल साधारणपणे आपल्या नेत्रालयाचं?
ओपीडीचे जे टायमिंग्स आहेत ते साधारण दहा ते पाच असं हे असणार आणि सर्जरीसाठी आपण सध्या तरी दोन दिवस राखून ठेवलेले आहेत आणि जर गरज पडली तर आणखी एक दिवस आपला त्याला सर्जरीसाठी देण्याचा आपला मानस आहे.
बरं.
कारण शेवटी कसं आहे की जसा आपल्याला ओपीडी जितकं आवश्यक आहे तितकंच आपल्याला ऑपरेशनसाठी पण वेळ देणं गरजेचं आहे. त्या निमित्ताने म्हणजे थोडक्यात हे कधीतरी आठवड्यातनं एक दिवस किंवा दोन दिवसाचा हा किंवा टेम्पररी कार्यक्रम नव्हे, तर हे कायमस्वरूपी आणि परमनंटली आपण करणार आहोत. म्हणजे ओपीडी सर्व्हिसेस सुद्धा आणि ऑपरेशन थिएटर सर्व्हिसेस सुद्धा. इनफॅक्ट एक गोष्ट मला आवर्जून इथं अजून एक ॲड करावी लागेल की या ऑपरेशन्समध्ये ज्या काही लिडिंग इन्शुरन्स कंपन्याज आहेत, कॅशलेस किंवा याच्यासुद्धा सुविधा आपण त्याच्यामध्ये रुग्णांना पुरवणार आहोत. आणि सोबतच काही जे काही गव्हर्नमेंट किंवा सरकारी शासकीय योजना आहेत त्याच्यासाठी सुद्धा आमचा प्रयत्न चालू आहे की लवकरात लवकर त्यासुद्धा कशा आमच्या पॅनलवर येतील आणि अगदी गरिबातल्या गरीब घटकाला सुद्धा याचा कसा लाभ होईल की जेणेकरून कुठलाही व्यक्ती पैशाअभावी डोळ्याच्या ट्रीटमेंटसाठी किंवा इतर कुठल्याही ट्रीटमेंटसाठी तो वंचित राहू नये किंवा त्याला त्या सुविधा मिळू नये असं न होता, म्हणजे त्या आमच्याकडनं जसं हे राहील तसं जास्तीत जास्त त्याला कसं पुरव त्या गोष्टींचं सांगड घालून चांगल्या पद्धतीने कसं काम करता येईल असा आमचा प्रयत्न आहे.
आपल्या या पूर्ण हॉस्पिटलमध्ये म्हणजे मावळ तालुका आणि आपण पुणे जिल्ह्यामध्ये विविध डोळ्यांचे हॉस्पिटल्स आहेत. त्या विविध हॉस्पिटलच्या माध्यमातून जेव्हा आपण विचार करतोय आपण, तर आम्ही वेगळं काय घेऊन आलेलो आहे या पूर्ण ह्याच्यामध्ये, हा तुमचा प्रश्न असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की या पूर्ण ह्याच्यामध्ये आम्ही जे ऑपरेशन्स करणार आहोत ते ऑपरेशन सुसज्ज मॉड्युलर ओटीमध्ये करणार आहोत. त्याच्यानंतर वापरण्यात येणाऱ्या सर्व मशिनरी ह्या विविध विभागातनं फॉरेनमधनं आणलेल्या मशिनरी आहे आणि त्यांच्या माध्यमातून म्हणजे मायक्रोस्कोप असेल, पिको मशीन्स असेल, त्याच्यानंतर एस ए स्कॅनर मशीन्स असेल, या सर्व मशिनरी ह्या इम्पोर्टेड क्वालिटीच्या मशिनरी आपण घेऊन येणार आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट की तालुक्यामध्ये असं एकमेव असं हॉस्पिटल असणार आहे की जिथं डोळ्याच्या हॉस्पिटल ट्रीटमेंटसाठी इन्शुरन्स कंपन्या लागू पडणार. कारण बऱ्याचशा ठिकाणी असं आहे की इन्शुरन्स कंपन्या नसल्याने रिइन्व्हेस्टमेंटला जातात आणि रिइन्व्हेस्टमेंटला लोकांची तयारी नसल्यामुळे ते क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज होण्याची शक्यता असते. जर एखाद्या सर्जरीला चाळीस हजार पन्नास हजार लाख रुपयाची खर्च असेल, पण इन्शुरन्स नसल्या कारणाने पेशंटला तो स्वतःहून खर्च करावा लागतो. म्हणजे इन्शुरन्स असून पॅनलवर नसलं की स्वतःहून तो खर्च करावा लागतो. तर तो ती जी गोष्ट आहे ती आमच्या हॉस्पिटलमध्ये नवीन कांचन पार्वती हॉस्पिटलमध्ये नसणार आहे. इथं कॅशलेस फॅसिलिटी जास्त पद्धतीने असणार आहे. दुसरी गोष्ट, ह्यांना दोन्ही हॉस्पिटलला एक सामाजिक संबंध असल्या कारणाने आपल्या इथं सरांनी सांगितल्याप्रमाणे एक बी असा माणूस नसणार आहे मावळ तालुक्यातला किंवा तालुक्याच्या बाहेरच्या पुणे जिल्ह्यातला की जो फक्त डोळ्याच्या उपचारासाठी वंचित राहील. ज्या ज्या वेगवेगळ्या संस्था, आता कालच माझ्याकडं दहा जणांच्या नोंदणी आल्या नवरात्र उत्सव मंडळ कामशेत शहराच्या, की ज्या ज्या गरजूंच्या लिस्ट माझ्याकडे आल्या की त्यांचं ऑपरेशन करणं जरुरी आहे, त्यांना दिसायला पूर्ण अडचण येते, अशा लोकांचे ऑपरेशन त्यांनी करावे म्हणून आमच्याकडे विनंतीचा अर्ज केला. तर त्यांचे पहिले आम्ही दहा ऑपरेशन त्यांच्या संस्थेचे पण आम्ही करून दिलं. अशा विविध संस्थेच्या माध्यमातून आपण ऑपरेशन्स करणार आहे आणि ह्या सर्व अत्याधुनिक कॅशलेस पद्धतीने हाय टेक्नॉलॉजीचे ना फुल टाईम देऊन गावोगावात फिरण्यासाठी आम्ही ऑलरेडी एक ॲम्ब्युलन्स आता लॉन्च केलेली आहे. ती पण लॉन्चिंग आपलं विजयादशमीच्या मुहूर्तावरच होणार आहे आणि तेव्हा ती प्रत्येक गावात जाऊन लोकांच्या डोळ्याच्या तपासण्या करून त्यांना योग्य ते मार्गदर्शन करून त्यांच्या ट्रीटमेंटचा पार्ट आपण त्याच्यामध्ये करणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ह्याच्यामध्ये हे हे जे स्ट्रेट फॉरवर्ड सामाजिक आणि काम जे आहे हे घेऊन आम्ही कांचन पार्वती रुग्णालय आम्ही आहे. कारण ह्याच्यामध्ये माझ्या मातोश्री कांचनबेन कांतीलालजी मुथा यांचं नाव आलेलं आहे. त्याचबरोबर पार्वती स्वर्गीय पार्वतीदेवी विठ्ठल दाते सर यांच्या मातोश्रीचं नाव आहे, त्याच्यामुळं आम्हाला या नावा दोन्ही नावांना जपून समाज उपयोगी उपक्रम करणं हे आमचे बंधनकारक आणि आमची जबाबदारी म्हणून आम्ही काम करतो.
सुरुवातीला किती बेडचं हॉस्पिटल असणार आहे?
ऑलरेडी आपलं जे हॉस्पिटल आहे, डोळ्याचं हॉस्पिटल आणि महावीर हॉस्पिटल हे कंबाईनमध्ये जर चालू केलं तर हे जवळजवळ पंचेचाळीस बेडचं हॉस्पिटल आहे. याच्यामध्ये एका दिवसामध्ये आम्ही वीस ते पंचवीस ऑपरेशन एका दिवसामध्ये आपण एका ओटीमध्ये करण्याचे आपल्याकडे आहे. या पूर्ण वर्षभरामध्ये आम्ही एक हजार ऑपरेशन टार्गेटफुल्ली सक्सेसफुली कंप्लीट करायचं योजना आम्ही आखल्या गेलेल्या आहे. त्या लोकांना परवडेल, कमी खर्चात होईल, चांगल्या क्वालिटीचे मशीन लेन्सेस वापरून आपण त्यांना देण्याचा जे मानस आहे आम्ही तो ठेवलेला आहे आमच्यासमोर.
आपला पत्ता एकदा सांगा हॉस्पिटलचा.
या पूर्ण हॉस्पिटलचा जो पत्ता आहे तो कांचन पार्वती नेत्रालय, अत्याधुनिक डोळ्याचे हॉस्पिटल, पंडित नेहरू विद्यालय कामशेतच्या स समोर, रेल्वे स्टेशन कामशेतच्या शेजारी.
सुरुवातीच्या पहिल्या दिवशी शंभर रुग्णांपैकी पंधरा रुग्णांना काही लकी ड्रॉबद्दल तुम्ही सांगितलं होतं, काय ते स्कीम असणार आहे तुमची?
हां, प्रत्येक पहिले जे नोंदणी करणार आहे त्यांचे आपण पाचशे रुपये एक नोंदणी फी म्हणून घेणार आहे आणि त्या नोंदणी फीमधनं आपण त्यांना एक नंबर देणार आणि त्या नंबरच्या नुसार आपण एक त्या दिवशी लकी ड्रॉ काढणार. त्या लकी ड्रॉच्या माध्यमातून जे पहिले पंधरा ते वीस लोकांची नावं वरती येईल त्या त्यांना टोटल मोफत शस्त्रक्रिया केल्या जाणार आहे. त्याही फिको मशीनच्या अंडरमध्ये दुर्बीण ॲडव्हान्स लेन्सेस त्यांना वापरून त्यांचं ऑपरेशन केलं जाणार आहे.
ज्याचा नॉर्मली खर्च पंचवीस ते तीस हजार रुपये साधारण होतो आणि जसं सरांनी आता सांगितलं की कॅशलेस सर, तर ह्या म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी स्वतः आता तीन साडेतीन वर्ष माझं स्वतःचं खाजगी डोळ्यांचं हॉस्पिटल आहे.
असं. हां.
मला सुद्धा कॅशलेससाठी खूप अडचणी येत होत्या आणि लिटरली मला कोथरूडला किंवा दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये पेशंट मला तिथे नेऊन ॲडमिट करावं लागायचं किंवा इथून जाऊन तिथे त्याला ऑपरेट करावं लागायचं. तर ही जी काही मुळात अडचण आहे मुळात, कारण कसं असतं, प्रोव्हिजन आजकाल सगळ्यांकडेच असतं, फक्त त्यांना तो एक योग्य मार्ग किंवा एक योग्य प्लॅटफॉर्म मिळणं खूप गरजेचं असतं.
अच्छा.
आणि प्रत्येकाची अशी अपेक्षा असते की आपल्या रेसिडेन्स किंवा आपल्या घराच्या जवळपास असेल आणि डेफिनेटली विदाऊट म्हणजे त्या त्या स्टँडर्डचं क्वालिटीचं जर रिझल्ट मिळणार असतील तर कोणी त्या गोष्टीला जास्त प्राधान्य देईल असं मला वाटतं.
स्टाफ संदर्भात काय, म्हणजे स्टाफ कोण असणार आहे कसं?
याच्यामध्ये आपण ओ पी डीसाठी आणि ओ टीसाठी असं सेपरेट स्टाफ डिप्लॉय केलेला आहे. आणि जे आपण म्हणतो काय बॅकस्टेज बॅकस्टेजमध्ये म्हणजे जसं आमचे इन्शुरन्सचं काम करणारे असतील, आमचे ॲडमिन असतील किंवा अकाउंट वगैरे, तर असा टोटल मिळून सध्या तरी आपण दहा लोकांना ट्रेन करायला सुरुवात केलेली आहे. आणि जसं हे वाढेल तसं आपण आणखीन जास्तीत जास्त लोकांना हे करणार आहोत. ॲक्च्युली याच्यामध्ये काय आहे मुळात की डोळ्याच्या सर्जरीजमध्ये I P D जसं आपण म्हणतो की ऑर्थो, गायनेक किंवा इतर काही ठिकाणी नर्सिंगचा स्टाफ जास्त लागतो, तसं इकडे जास्त काही लागत नाही. ओ टी ऑपरेशन थिएटर झाल्याच्या नंतर चोवीस तासात पेशंट घरी जात असतो, त्याच्यामुळे मुळात आम्हाला लागणारा मेन स्टाफ हा फक्त ऑपरेशन थिएटर, ओ पी डी आणि एक बॅकस्टेज टीम. तर अशी हो, ऑपरेट मी स्वतःच करणार आहे, ऑपरेट ऑपरेट.
आपण स्वतःही असणार तिथे?
तर आम्हाला आवश्यकता वाटली तर त्या पद्धतीने आम्ही अगदी पुण्याहून किंवा मुंबईला काही आमचे मित्र आहेत की ज्या त्यांचा त्या पर्टिक्युलर गोष्टीचा जर जास्त अनुभव असेल तर त्या त्या पद्धतीने इथल्या लोकांना त्यांच्या मार्फत सुद्धा सुविधा देण्यासाठी मग ते एखादा दिवस त्यांच्यासाठी हे करून किंवा तसंही आमचा मानस आहे.
काही कॉम्प्लिकेशन्स आले तर त्या लोकांना तुम्ही
नाही नाही not it's not about complication, it's about sub speciality.
Is a sub specialist म्हणजे रेटायनल जे असं
म्हणजे जसं येस म्हणजे जसा एखादा आपण म्हणतो कार्डिओलॉजिस्ट आहे, एखादा सर्जन आहे, तो कार्डिओलॉजिस्ट म्हणजे तो फक्त हृदय किंवा त्याच्याशी रिलेटेड गोष्टी करतो. डिग्री त्याच्या आणि त्याच्यामध्ये हे नसतं. आजकाल सब स्पेशालिटीचा जमाना आहे, आजकाल सब स्पेशालिटीचा जमाना आहे.
ओके.
म्हणजे तुमच्या पूर्वी पोटात दुखलं तर तुम्ही ज्याच्याकडे जात होता, आता गुगल आपण करतो आणि बघतो गॅस्ट्रोएंट्रोलॉजिस्ट कोणी आहे का, तुमचं नाक कान असेल ई एन टी आहे का, तर तसं डोळ्यामध्ये सहा ते सात सब स्पेशालिटी आहे, तर त्यातल्या मॅक्झिमम गोष्टी मी करतो.
हम्म. बरं. हम्म.
जसं सात सब स्पेशालिटीमधल्या पाच ते सहा गोष्टी मी करतो. बट when I feel की एखाद्या ह्याच्यासाठी जर मला आणखीन कोणाला जर हे करायचं असेल तर त्या पद्धतीने सुद्धा आमची तयारी आहे.
तर स्पेशल जे ट्रीटमेंट तुम्ही देणार आहात जसं जर काय तुम्ही म्हटलात.
खर्च त्याच्यामध्ये थोडाफार ब बदल असू शकतो. ॲक्च्युली हे जे आपण आता ज्या काही गोष्टी बोलतोय त्या प्रामुख्याने मोतीबिंदूविषयी बोलतोय, ठीक आहे.
अच्छा.
कारण त्याचं कारण असं की डोळ्याच्या ह्याच्यामध्ये most common thing for the surgery is cataract. त्याला बोली भाषेमध्ये आपण मोतीबिंदू असं म्हणतो. जो डोळ्यामध्ये आपला जो पारदर्शी लेन्स असतो तो भुरकट होतो किंवा सफेद होतो किंवा पिकतो बोली भाषेत सांगायचं तर ती जी सर्जरी आहे that is very common.
हम्म.
पण इतरही काही गोष्टी आहेत जसं तिरळेपणा आहे किंवा त्याच्या मधुमेह, डायबिटीस किंवा ब्लड प्रेशरमुळे त्याचा रेटिना वीक झाला असेल, रेटिना डिटॅच झाला असेल, तर त्या त्या वेळेला त्या गोष्टी चं जे काही एस्टिमेट असू शकतं ते थोडंफार वेगळं असू शकतं.
हम्म. व्हॅरी असेल.
पण तरी पण आमचा प्रयत्न हाच राहील की स्टँडर्डच्या हिशोबाने आणि डेफिनेटली इतर ठिकाणच्या म्हणजे जे ज्या व्यक्तीला इथून आणखी बाहेर जाऊन चार पैसे जास्त लागणार आहेत तर त्या कमीत कमी याच्यामध्ये, की जेणेकरून जसं आमचा मी सांगितल्याप्रमाणे सरांनी पण सांगितल्याप्रमाणे की आपला पेशंट इथेच कशा पद्धतीने आम्हाला हे करता येईल, गरज पडली तर आम्ही बाहेरच्या डॉक्टरना इथे बोलू, पण आमच्या पेशंटला तिथे जायची वेळ येणार नाही याची मात्र आम्ही शंभर टक्के काळजी घेऊ.
डॉक्टर दाते सर आणि डॉक्टर विकेश मुत्था या दोघांनी एकत्र येऊन या ठिकाणी कांचन पार्वती नेत्रालय अत्याधुनिक डोळ्याचा हॉस्पिटल या ठिकाणी दसऱ्याच्या निमित्ताने ओपनिंग त्याची होणार आहे. आणि त्यांनी त्या ओपनिंगच्या टायमाला प्रथमतः शंभर जणांनी या ठिकाणी नोंदणी करून प्रथम लकी ड्रॉमध्ये पंधरा जण ते येणार आहेत, त्यांना फ्री ऑफ चार्ज ऑपरेशन या ठिकाणी होणार आहे. आणि इतर जणांना देखील काही सात हजार नऊशे नव्याण्णवमध्ये ऑपरेशन होणार आहे. तर मी मावळ तालुक्यातील नागरिकांना आव्हान करतो की आपण आपल्याला जर डोळ्याच्या समस्या असतील तर आपण या ठिकाणी येऊन आपण त्याचा लाभ घ्यावा आणि या ठिकाणी या दोघांनी एकत्र येऊन या ठिकाणी एकत्र येऊन यांनी या ठिकाणी हॉस्पिटल स्थापन केलं. त्यानिमित्ताने या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आली. त्या पत्रकार तर महावीर हॉस्पिटलच्या वतीने मी आपल्या सर्वांच्या ठिकाणी आभार व्यक्त करतो.